Zee twenty-four News. Subscribe now and press the bell icon.
तीर्थक्षेत्र श्री खंडूआई नजदीक होणाऱ्या बिअर बारला स्थानिकांचा विरोध. पाटण तालुक्यातील महाबळवाडी ग्रामस्थांचे प्रांताधिकाऱ्यांना निवेदन. पाटणजवळील लाखो भक्तांचे श्रद्धास्थान असलेल्या श्री खंडूआई मंदिरापासून असलेल्या सनशाईन बिअर बारला महाबळवाडी दाढोली ग्रामस्थांनी कडकडून विरोध केला असून श्री खंडूआई हे देवस्थान तीर्थक्षेत्र लाखो भक्तांचे श्रद्धास्थान आहे. मंदिरानजीक होणाऱ्या या बिअर बारमुळे मंदिर परिसरातील धार्मिक शांतता बिघडण्याची शक्यता असून लाखो भक्तांच्या भावना दुखावल्या जाणार आहेत असे ग्रामस्थांनी निवेदन प्रांताधिकाऱ्यांना दिले आहे. तरी नागरिकांच्या धार्मिक भावना ओळखून मंदिरापासून किमान दोन किलोमीटर अंतरापर्यंत अशा कोणत्याही बिअर बारला, दारूच्या दुकानाला परवानगी देऊ नये, अन्यथा ग्रामस्थांच्या वतीने तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा ग्रामस्थांनी इशारा दिला आहे. न्यूजचा हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि असे नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Zee twenty four news channel आत्ताच सबस्क्राईब करा. पाहत राहा झी ट्वेंटी फोर न्यूज, तुमच्या हक्काचे चॅनल.